हजरत महंमद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक, खोपोलीकरांनी घडवले एकात्मतेचे दर्शन. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत महंमद पैगंबर यांची जयंती सोमवारी उत्साहात साजरी करण्यात आली. खोपोलीतील पटेल नगर, यशवंतनगर आणि शिळफाट्यावरील मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन भव्य मिरवणूक काढली होती. सर्व धर्मीयांनी मिरवणुकीत सहभागी होत एकात्मतेचे दर्शन घडवले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंगलमूर्ती मित्रमंडळ पटेल नगर यांच्या वतीने मिठाई आणि पाणी वाटप करण्यात आले. शिंदे गट आणि विविध सामाजिक संघटनांनीही पाणी वाटप केले. देशाच्या उत्कर्षासाठी आणि आमचा भारत देश विश्वात एक नंबरचा राहण्यासाठी गाजीबाबाच्या दर्ग्यावर दुवा मागणार असल्याचे मोईन खान यांनी सांगितले.
जमी पर घर है मेरा मगर जन्नत में रहते हैं, ये खुशकिस्मती हमारी, हम भारत में रहते हैं. ज्या पैगंबर साहेबांची आज जयंती आम्ही साजरी करत आहोत, त्या पैगंबर साहेबांनी या देशाबद्दल सांगितलं होतं की यहाँ से मुझे दोस्ती की महक आ रही है. त्याच पैगंबर साहेबांची ही जयंती साजरी करत असताना आज तुम्ही बघाल, प्रत्येक धर्माचा लोक या जुलूसमध्ये सामील आहे. सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बॉम्बे ऑटोमोबाईल, प्रत्येकाने असं एक असं वातावरण निर्माण केलंय की खरोखर राष्ट्रीय एकता ज्याला म्हणतात त्याचं एक प्रतीक किंवा राष्ट्रीय एकतेचं एक प्रारूप तुम्हाला या शिलफाटा, यशवंतनगर, पटेलनगर मिळेल. आमचे सर्व बंधू आणि भारताचे सर्व बंधू एकत्र मिळून पैगंबर साहेबांची जयंती आम्ही साजरी करत आहोत आणि या देशाच्या उत्कर्षासाठी आम्ही गाजीबाबाजवळ जाऊन त्यांच्यासाठी दुवा करणार की आमचा देश विश्वगुरु हो, हीच आमची कल्पना आहे.
इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत महंमद पैगंबर यांची जयंती सोमवारी खोपोली शहरामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. शिळफाटा ते हजरत सय्यद गाजीबाबा दर्ग्यापर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, कमाल पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.